हॅलो फ्रेंड्स, मी शांभवी तुमचं स्वागत करते योगा ब्रेकमध्ये, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट. मैत्रिणींनो, आपल्या दिवसाची सुरुवात कशी होते ह्यावर आपला संपूर्ण दिवस अवलंबून असतो. So let's take these 15 minutes for our strength, our focus and our positive energy. Gentle stretches, mindful breathing आणि थोडंसं grounding. So let's take this pause together. पुढचा काही वेळ फक्त आपण आणि आपला श्वास. सो आपण सुरुवात करूया सूर्यभेदन प्राणायामने. हा प्राणायाम केल्याने आपल्या शरीरात, मनात ऊर्जा निर्माण होते. यासाठी आपण अंगुली मुद्रा करायची आहे. डावी नाकपुडी पूर्ण बंद करायची आहे. उजवीने एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि उजवीने श्वास सोडायचा. उजवीने श्वास घ्यायचा, उजवीने सोडायचा. सो बेसिकली हे फक्त राईट नॉस्ट्रिल ब्रीदिंग आहे, जे आपण 7 ते 10 वेळेला करू शकता. आणि रिलॅक्स. सो आता आपण स्टार्ट करणार आहोत प्लँक पोजेसचे वेगळे वेगळे व्हेरिएशन्स आणि त्याच्यानंतर फ्लो करणार आहोत व्याघ्रासनमध्ये कोर स्ट्रेंथनिंग करण्यास. प्लँक पोजसाठी सुरुवातीला टेबल टॉप पोझिशनमध्ये यायचं आहे. दोन्ही हात बरोबर खांद्यांच्या खाली ठेवायचे, सो that रिस्टवर नंतर प्रेशर येत नाही किंवा शोल्डर्सवर प्रेशर येत नाही. हाताची बोटं पसरून ठेवायची आहेत. मॅटला छान ग्रिप करायचं आहे. आता दोन्ही गुडघे हळूहळू मागे नेत प्लँक पोझिशनमध्ये यायचंय. खांदे ओपन करायचे, वर किंवा खाली बघायचं नाहीये, मॅटकडेच बघायचंय. मान रिलॅक्स ठेवायची आहे. प्लँक पोज ॲटलीस्ट 30 सेकंडसाठी होल्ड करण्याचा प्रयत्न करा आणि मग रिलॅक्स करा. परत एकदा प्लँक पोज ट्राय करूया. दोन्ही हात खांद्यांच्या खाली स्टेडी ठेवायचे.
ह्यात काळजी घ्या की तुमचे हिप्स वरती किंवा खाली जात नाहीये, ते बरोबर शरीराच्या रेषेत आहे. खांदे रिट्रॅक्ट नाही झाले पाहिजे, त्यामुळे त्यांना ओपन करा आणि पोझिशन होल्ड करा. नॉर्मल ब्रीदिंग चालू ठेवायचं आहे आणि रिलॅक्स करा. ज्यांना सुरुवातीला हाय प्लँक करायला डिफिकल्ट जात असेल ते स्टार्ट करू शकतात लो प्लँकने. लो प्लँकसाठी पूर्ण आपले फोरआर्म खाली टेकवायचे. सो आपला कोपर बरोबर खांद्याच्या रेषेत आहे. बोटं इंटरलॉक करायचे आहेत आणि मग गुडघे मागे नेऊन लो प्लँकमध्ये यायचं आहे. वरती किंवा खाली न बघता मानेची relaxed position. At least 30 seconds hold करण्याचा प्रयत्न करा. प्लँक केल्याने आपले core muscles, lower back muscles strengthen होतात आणि मग स्लोली रिलॅक्स. आता आपण व्याघ्रासनचे काही व्हेरिएशन्स करणार आहोत जे आपल्या कोर मसल्सवरती आणि एंटायर बॉडीवरती काम करतील. सो त्याच्यासाठी आपण परत येऊया टेबल टॉप पोझिशनमध्ये. दोन्ही हात बरोबर खांद्यांच्या खाली, बोटांमध्ये अंतर ठेवायचं आहे आणि दोन्ही गुडघे जोडून घ्यायचे. आता उजवा हात आणि डावा पाय वरती उचलून सरळ करायचा आणि बॅलन्स करायचा. रिलॅक्स. थोडासा ब्रेक घेऊन डावा हात आणि उजवा पाय वर उचलायचा आहे. रिलॅक्स. व्याघ्रासन पुन्हा एकदा रिपीट करूया विथ व्हेरिएशन्स. ह्याचं तुम्ही रेपिटेशन्स पण करू शकता. उजवा हात डावा पाय, डावा हात उजवा पाय. बॅलन्स न घालवता दोन्ही बाजूला 5 ते 10 वेळेला रिपीट करायचं. आणि रिलॅक्स. आता आपण करणार आहोत crunches in modified boat position. त्यासाठी दोन्ही पाय वरती उचलायचे. सो आपले जे लोअर लेग्स आहेत they are parallel to the floor. दोन्ही हात सरळ ठेवायचे पायांच्या रेषेत, मागे जायचंय, पुढे क्रंच करायचंय, मागे पुढे. आणि रिलॅक्स. आता आपण करूया काही कूलिंग डाऊन आसन्स रिलॅक्सेशनसाठी. आधी आपण यायचं आहे वज्रासनात. बालासन करण्यासाठी दोन्ही हात मागे धरायचे, उजव्या हाताने लेफ्ट रिस्ट पकडायची आहे. एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत खाली वाकायचा. Deep slow breathing. खांदे सैल सोडून द्यायचे आणि श्वास घेत सावकाश वर यायचं. रिलॅक्स. हे आसन तुम्ही 1 किंवा 2 वेळेला रिपीट करू शकता आणि त्या आसनात ॲटलीस्ट 10 ब्रेथ्स तरी आरामात राहू शकता. तुमचं जर डोकं खाली टेकत नसेल तर एका उशीचा वापर करा. सो एक डीप ब्रेथ घ्यायचा आहे आणि श्वास सोडत सावकाश खाली वाकायचं. तर फ्रेंड्स, I am sure की आजचा हा yoga Break घेऊन तुम्हाला नक्कीच मजा आली असेल आणि तुमचं सगळं टेन्शन बाहेर गेलं असेल. फ्रेंड्स, तुम्हाला आजचा yoga Break कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो व्हिडिओ नक्की लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा, सो that त्यांचीही सकाळ एनर्जेटिक होईल. आणि हो, Majja Pink ह्या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.